नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात संपर्क संस्थेत साजऱ्या झालेल्या महिला दिनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
महिला सक्षमीकरणासाठी अनेक वर्ष काम करणाऱ्या संपर्क संस्थेत महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संपर्क संस्थेतील सदनमाता मुलांचा सांभाळ संगोपन तर करतातच, पण त्यांच्यावर उत्तम संस्कार करतात. त्यामुळे चांगले नागरिक घडविण्यात या मातांचा मोलाचा वाटा आहे, असे उद्गार या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या लोणावळा वुमन फाउंडेशनच्या अध्यक्षा ब्रिंदा गणात्रा यांनी काढले. एकोणीसशे नव्वद सालापासून संपर्क संस्था महिला सबलीकरणासाठी प्रयत्नशील आहे. मावळ व मुळशी तालुक्यातील सुमारे दहा हजार महिलांना सोबत घेऊन बचत गट व घरगुती व्यवसाय उभे करून महिला सबलीकरणाच्या क्षेत्रात क्रांतिकारी काम करत आहे. एकोणीसशे शहाण्णव पासून सॅनिटायझेशन, हायजेनिक न्यूट्रिशन, माता बाल संगोपन व एकूणच महिलांना स्वावलंबी करण्यासाठी संपर्क संस्था तन मन धनाने काम करत आहे. सुमारे आठशे अनाथ मुली आज आपल्या स्वतःच्या पायावर उभ्या आहेत. केवळ संपर्क संस्थेच्या कार्यामुळे सुमारे दोनशे साठ मुलींना आपले घर संसार उभे करून देण्याचं स्वप्नवत काम संस्थेनं पूर्ण केलं आहे. व्यावसायिक प्रशिक्षणाद्वारे सुमारे चारशे महिला उच्चशिक्षित केले गेल्या, तर केवळ संपर्क संस्थेच्या अथक प्रयत्नामुळेच. संपर्क संस्था वैद्यकीय क्षेत्रात ही कार्यरत आहे. वैद्यकीय क्षेत्रात सुमारे दहा हजार महिलांना सेवा पुरवत आहे. आदिवासी क्षेत्रातील सुमारे दहा हजार पेक्षा जास्त महिलांना प्रशिक्षित करून त्यांना त्यांच्या पायावर उभे राहण्यासाठी मदत करत आहे. नन्ही कली या उपक्रमाच्या माध्यमातून सुमारे दहा हजार विद्यार्थिनींना शिक्षण, प्रशिक्षण व आर्थिक मदत करत आहे. आज संपर्क संस्थेच्या सुमारे सत्तर महिला कर्मचारी महिलांच्या विकासासाठी प्रयत्नशील आहेत. प्रामाणिक उद्देश एकच, महिला सबलीकरण, महिला सक्षमीकरण. जागतिक महिला दिनानिमित्त संपर्क बालगामध्ये संपर्क संस्थेत मुलांचा सांभाळ करणाऱ्या व इतर उपक्रमातील सभासद महिलांसाठी विविध कला गुणदर्शनाचा कार्यक्रम व स्नेह मेळावा महिला दिनी आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख पाहुण्या लोणावळा वुमन्स फाउंडेशनच्या अध्यक्षा ब्रिंदा अनिस गणात्रा, त्याचप्रमाणे लोणावळ्यातील डॉक्टर मंदा सोमन, चित्रकार प्रणाली हरपुडे, योगा शिक्षक शिल्पा पुरंद, ज्येष्ठ पत्रकार श्रीराम कुमठेकर, संपर्कचे संस्थापक अमित कुमार बॅनर्जी, विश्वस्त रत्ना बॅनर्जी, संपर्कच्या सल्लागार नवनीता चॅटर्जी, भाजीगावच्या सरपंच प्रिया ओवाळ, तसेच महिला ग्रामपंचायत सदस्या, संपर्कच्या विविध केंद्रातील महिला आदीजण उपस्थित होते.
संस्थेच्या वतीने मान्यवरांचा यथोचित सन्मान यावेळी करण्यात आला. यावेळी संपर्क संस्थेतील विविध बालग्राममधील महिला सदस्यांनी आपल्यातील कलागुण सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जागृती शिंदे यांनी केले, तर आभार संपर्कचे कार्यकारी मुख्याधिकारी अनुज सिंग यांनी मानले.
पिक्चरने किती कमाई केली बघितलं?
आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, कृष्ण रे, तुझ्यासाठी आले वना.
मध्ये जायचं मी त्यांना रिक्वेस्ट केली, हा जस्ट एक डान्स झाला का लगेच गेस्ट रूममध्ये आमच्या थोडंसं लंच करा आणि मग जा. तर सगळ्यांना आपण लावूया. लंच झाले, लावले.
लेक शिकून माझी कम्मल कुळाचं नाव, लेक शिकून माझी कम्मल कुळाचं नाव.
माझ्या भीमाच्या नावाचा कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. माझ्या भीमाच्या नावाचा कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.